नमस्कार मंडळी, मी धनराज गाडे, कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर आज आमच्या गावातल्या ग्रामपंचायतीचं आज उद्घाटन हा, म्हणजे वरती आमच्या सड्यार नवीन केल्यानी हा. तर Nethshजी राणे येणार आहोत. तर आता गावातली बहुतेक म्हणजे सगळीच येणार आहोत, सगळी जाणार आहोत. तर बघूया आता कसं उद्घाटन करतात नाही काय नाही. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता जाऊया सड्यार. हे बघा फुला बघा मस्त दिसतात आमच्या वाटेका ते. फणस बघा ऊसभाज्याचे एवढे झाले आहेत.
Nethshजी राणे यांचे स्वागत करतील आमच्या ग्रामपंचायत टेंबवलीचे सरपंच माननीय श्री हेमंत राणे सर.
गावातली सगळी माणसं इलेली.
धन्यवाद सर. त्यानंतर माननीय श्रीमती वृषाली मॅडम यांचे स्वागत करतील आमच्या ग्रामपंचायत टेंबवलीच्या उपसरपंच स्नेहल गाडी मॅडम. धन्यवाद मॅडम. त्यानंतर एक शांत स्वभावाचे व्यक्तिमत्व आणि इतरांना समजून घेणार. धन्यवाद सर. त्यानंतर आपल्या प्रभावशील वक्तव्य शैलीने समोरच्यांवर छाप पाडणार.
प्रमुख अतिथी सन्माननीय aamdar Nethsh Rane, देवगडच्या गटविकास अधिकारी जाधव मॅडम, त्याचप्रमाणे आमचे मित्र सुभाष मयेकर, देवगड तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संतोष किंजवडेकर, आमचे मित्र संदीप साटम. चांगलं सुसज्ज grampanchayt ऑफिस नव्हतं, जे होतं ते एका साईडला होतं, वर चालत जायचं म्हटलं तरी सुद्धा म्हणजे जमलं नसतं अशा प्रकारचं होतं. एक चांगली वास्तू इथे आपण उभी करू शकलात याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून अभिनंदन. त्याचप्रमाणे एक चांगला योग आहे, मला वाटतं aamdar साहेब बोलतीलच की देशात खरी रामराज्याची सुरुवात ही 22 तारखेला झाली आहे आणि पंचायत राज स्थापन करताना सुद्धा हाच उद्देश होता की ते रामराज्य असावं गावातलं. मध्यंतरीच्या काळात काही त्याचं रावण राज्य देवगडला दिलं की देवगडचे लोक विसरत नाहीत, नक्कीच दामदुप्पट देतात. आणि त्याचाच भाग म्हणून आपण या ग्रामस्थांची मागणी केली, ते सगळे विषय निश्चितपणे लवकरात लवकर मार्गी लागतील असा मला विश्वास आहे. मला वाटतं या पंचायतीच्या सगळ्या कार्यालयातनं गावाला एक चांगला संदेश जाईल. लोकांची इथे कामं म्हणजे लोकांना रखडवता न होता किंवा 10-10 खेपा न घालता निश्चितपणे एक चांगलं गतिमान प्रशासन, अशा प्रकारचं प्रशासन या गावाला मिळेल. आणि ते एक सर्व काम इथले आमचे सर्व पंचायत सहकारी आहेत, या ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक आहेत, आमच्या BDO madam आहेत.
पक्ष म्हणून आपल्या या गावाचा सर्वांगीण विकासाची जबाबदारी ही आमची असेल, एवढा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आणि परत एकदा आमचा सगळ्यांचा आदर सत्कार करण्याबद्दल यासाठी मी मनापासून आपले आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. उपस्थित असलेल्या या तालुक्याच्या गटविकास अधिकारी सौ यादव मॅडम, देवगड अर्बन बँकेचे चेअरमॅन, भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी सन्मान्य ओगलेजी, भारतीय जनता पक्षाचे <clears throat> जिल्ह्याचे सरचिटणीस सन्मान्य संदीप साटमजी, भारतीय जनता पक्षाचे आमचे या तालुक्याचे अध्यक्ष सन्मान्य संतोष किंजवडेकरजी, सिद्धिविनायक ट्रस्टचे माजी अध्यक्ष सन्मान्य मयेकरजी, सहगट विकास तरुण मित्रांनो, टेंबवली गावाच्या या ग्रामपंचायतीच्या इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्ताने मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहे. सर्वात प्रथम मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करेन की कार्यक्रम सुरू होण्यामध्ये थोडा उशीर झाला, कारण का सकाळीच कौशल्य विकास मंत्रालयाच्या भव्य रोजगार मेळाव्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं आणि त्या कार्यक्रमाला थोडा उशीर झाला असल्यामुळे मला इथेच यायला उशीर झाला. काही आठवड्यापासून मला वाटतं आपले सरपंच महोदय माझ्या प्रत्येक कार्यक्रमाला तालुक्यामध्ये मी कुठेही आलो तरी आवर्जून तिथे उपस्थित असतात आणि गाडीत बसल्याच्या अर्धा मिनिटा अगोदर हळूच कानामध्ये येऊन विचारतात की साहेब हे उद्घाटन कधी करायचं ते सांगा. आणि मग शेवटी मलाही वाटलं की एवढ्या प्रामाणिक पद्धतीने आमचे सरपंच मला वारंवार विचारतायत, म्हणून मी त्यांना सांगितलं की मी आजच्या दिवशी कुठल्याही परिस्थितीत तुमच्याकडे येतो आणि तसं आज आलेलो आहे.
आणि आजचा पण येण्यामध्ये थोडा डामोडोल झालेला, बरोबर आहे ना सरपंच साहेब? कारण का मला नागपूरला जायचं होतं आणि ते जसंच माझ्या हातात आमंत्रण दिलं आणि मी त्यांना सांगितलं की सरपंच आमंत्रण तुम्ही देताय पण मला नागपूर जायला लागलं, चेहरा लगेच उतरला की आता करायचं काय, कपडे तरी शिवायला टाकले आणि आता aamdar आले नाहीत तर कपड्याचं आणि जॅकेटचं नेमकं काय करू, आणि मग जॅकेटमध्ये फुल पण लावायचं आहे, म्हणून कदाचित आपल्या ग्रामदेवतांनी त्यांचं ऐकलं आणि माझा नागपूरचाच कार्यक्रम कॅन्सल झाला आणि त्या बरोबर आवर्जून तुमच्या इथे कार्यक्रमाला. पण खरं म्हटलं तर जसा आमच्या संदीपने उल्लेख केला, आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून, अधिकारी म्हणून आम्ही फक्त निमित्त असतो. खरी मेहनत पाठपुरावा करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या असते. अगोदर टेंबुलकर ज्याचा उल्लेख आमच्या संदीपनी केला, अतिशय प्रामाणिक पद्धतीने वर्षानुवर्ष राणे साहेबांच्या सेवेत काम करणारा आमचा तो कार्यकर्ता आणि ह्या गावाच्या विकासासाठी सातत्याने आमच्या सगळ्यांच्या मागे असायचे. आणि आता आपले सरपंच महोदय कसं काम करून घ्यायचं ह्याचं पण कुठे ना कुठेतरी यादव मॅडम प्रशिक्षण शिबिर लावलं पाहिजे. आमदाराकडे निवेदन दिल्यानंतर लोकप्रतिनिधी आमदाराला एवढं मागे मागे फिरायचं, एवढं टोचायचं की तो हा बोललाच पाहिजे आणि निवेदन दिलंच म्हणजे निधी दिलीच पाहिजे आणि मग आपलं काम करून घेतलं पाहिजे. मला वाटतं ह्याचं पण आवर्जून आपण सगळ्या जणांनी कौतुक करायला हवं, कौतुक करायला, कारण का आपल्या गावासाठी, आपल्या ग्रामस्थांसाठी काम करून घेऊन येणं, निधी आणणं हे पण वेगळं कौशल्य असतं. म्हणून.
मग ते थोड्या वेळान गेले.
त्यानंतर काही.
मग मी पूजेचं पाया पडाक गेला. हे बघा ग्रामपंचायत, सरपंच कार्यालय आणि हे कार्यालय, पूजा होती ठेवलेली. हे बघ आमच्या देवगडातील आणि गावातील फोटो बिटो जोडून एक मोठी फ्रेम केलेली आहे मस्तपैकी. असे रूम काढलेले आहेत. थोड्या वेळान मग जेव केला, जेवण पण होता. तर पण आता जेवण पण होता, जेवणीला आता आमच्या वाड्याकडे इला. हा बघा सड्यार वडा मस्त वारं सुटला. हे जरा थांबायचे. बाकी भाषणा बिषणा मस्त आली. आणि हे बघा आमचं वड न्यायला मस्तपैकी नजारा दिसता.
हा बघा, ह्या बघा, ह्या आंब्याचं झाड हा, म्हणजे बिटके आहेत. केवढे बारके आहेत ते दाखवते तुमका. हे बघा लागले आहेत. आणि हे बघा, हे एवढेच होतात, हे जरासे अजून वाढतात. आंबे आहेत ते बिटके, बिटक्यापेक्षा बिटके आहेत, करंदान एवढे. तुमच्या हे काय म्हणतात तर नक्कीच सांगा. आंबे आहेत ते, म्हणजे बारके बिटके आहेत, बिटके. हे बघा, एकदम बारके आहेत, करंदांसारखे. हे बघा, केवढे आहेत ते बघा, एवढेच आहेत आणि पिकतात. तर म्हणजे बघा, होय ते आमची वाडी हा, गाडीवाडी. आणि हे बघा, हे आमच्याकडे नदी आहे बघा अशी आहे. आणि हे कलमात ह्या लावलेला वांढरांक भेट चार्जिंगवर लावलेला नदी बघा. तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट करा. चला तर मग.